या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा number 41, Ambedkar shopping centre, Vinchur road, शिवसृष्टीजवळ, येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे ना. आता आपण ब्रेकिंग बातमी पाहणार आहोत नाशिकच्या मनमाडमधून. नाशिकच्या मनमाडमध्ये भरवस्तीमध्ये असलेल्या एका घराची घरफोडी करून 8 लाखांची रोकड व 1 किलो 600 ग्रॅम सोनं लंपास करण्यात आलं असून या घटनेनं परिसरात खळबळ उडाली आहे. मनमाड येथील कॅम्प भागातील डमरे कॉलनी परिसरात दरवाजे खिडक्या बनवणारे व्यापारी मुर्तुजा रस्सीवाला यांच्या बंगल्याच्या मागील बाजूस असलेल्या खिडकीचे गज कापून घरफोडी करण्यात आली असून या घरफोडीमध्ये तब्बल 8 लाखांची रोकड व 1 किलो 600 ग्रॅम सोनं लंपास केल्यानं घटनेनं खळबळ उडाली आहे. दरम्यान या ठिकाणी नाशिकहून श्वान पथक व फॉरेन्सिक टीम दाखल झाली असून कसून तपास केला जात आहे. मुर्तुजा यांचं कुटुंब बाहेरगावी गेल्यानं चोरट्यांनी ही संधी साधली आहे. दरम्यान भरवस्तीमध्ये ही चोरी झाल्यानं एकच खळबळ उडाली आहे. नाशिकचे स्थानिक ग्रामीण पोलीस तथा मनमाड पोलीस या घटनेचा कसून तपास करत आहेत. SK9 Yeola न्यूजसाठी मनमाड प्रतिनिधी, मनमाड. मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा, येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, 916 हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण:
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.